हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, सगळ्यांना नमस्कार. तर चला, आपलं चालू झालं आहे रोजचे काम, रोजचं रुटीन. चला, सकाळचे वाजले साडेनऊ. माझा डब्बा झाला आहे, टिफिन झाला आहे, टिफिन मीन्स स्वयंपाक झाला आहे सगळा. आणि बघा, आमचे देवपूजा वगैरे पण झाली. आज थोडेसं उशीर उठली म्हणून मला खूप लेट झाले, नाही तर अजून काम झाले असते. मित्रांनो, हे चाललंय आमचं स्वयंपाक. एक भाजी करून गेली ती, आता दुसरी भाजी करते. आता हिमांशीला आणि तनिष्काला भाजी आवडत नाही म्हणून आता त्यांची आवडीची भाजी आहे. बघा तर काय भाजी आहे. मी आता चण्याची भाजी केली आहे, काळे चणे छान लागते मला आणि हिमांशीला पण आवडते, तनुच्या पप्पांना आवडत नाही. हे बघा, इथे एवढीशी मी फ्राय करायला ठेवले, आता उकळून घेतले. म्हटलं तव्यावर फ्राय करा, पण तव्यावर फ्राय होऊस तर मला वाटतं डब्यातलं सगळं संपून जाणार आहे. हे बघा, एक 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 हिमांशूचं चाललंय.
भुका लागला.
आमचं भूक लागली म्हणजे मी जेवण घेऊन गेलती माझ्यासोबत, आहे ना.
हम्म.
तर चला, आता इथे बघा, मी तनुच्या पप्पांना काय भाजी दिली ती, लई छान भाजी दिली ती. ही मला पण अशी आवडते, वटाणा, बटाटा आणि फ्लावर मिक्स केले करून ही भाजी पण एक नंबर लागते. एकदम नुसती तेलातच करायची, पाणी टाकायचंच नाही. मी कूटबीट भाज्यांना काही टाकत नाही आणि असंच बनवते. तर बघा, आमचं घर सगळं स्वच्छ झालंय. आज कपडे आहे, मला कपडे धुवायचे, आज धुणं राहून गेलं तर भाजी कधी उकळती असं झालंय आणि इतकी भूक लागली आहे. हे बघा, आता उकळल्यावर तरंग येते, तर तरंग येते भाजीला, मग उकळून झाली की मग भाजी जेवायलाच बसणार आहे आम्ही. घुसतो का पातेल्यात?
काय बोलत नाही म्हणून तुम्ही आता मस्करी करणार का?
<laughs> बघा बघा बघा, ही माणशी बघा कसं पातेल्यात घुसतोय.
तरंग बघतोय.
<laughs> चला तर मित्रांनो, ये जेवायला.
या तरंगाची भाजी खायला.
चणचणीत झमझमीत आहे ना या मसाल्याची.
हम्म.
चला,
बघा मित्रांनो, आता मम्मी जेवायला वाढतीये.
हम्म हे बघा, भाजीला किती मस्त तरंग आली आहे, मस्त लई भारी वाटते अशी तरंग आलेली भाजी मला खूप आवडते.
बघा, आमटी वाटते ती.
हम्म चला तर आता हिमांशीला जेवायला वाढते मित्रांनो.
या जेवायला. मम्मीने बघा, मम्मीला फ्लावर आवडते म्हणून मम्मीने स्वतःसाठी घेतली, कारण मला आवडत नाही.
हम्म.
तर या मित्रांनो जेवायला.